आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
श्रावणमास निमित्ताने धुळ्यात कावड यात्रेचे आयोजन. धुळे शहरातील त्रिवेणी मित्र मंडळातर्फे श्रावणमास निमित्ताने तिसरा श्रावण सोमवारी प्रकाश टाकी ते त्रिवेणी चौक, जुने धुळे या मार्गावर कावड यात्रा काढण्यात आली. या कावड यात्रेमध्ये मंडळाची महिला मोठ्या संख्येने उपस्थित झाल्या होत्या. याप्रसंगी आशाबाई ठाकूर, धनश्री माळी, राणी ठाकूर, संगीता माळी, उषाबाई माळी, नम्रता ठाकूर, कोमल मराठे, मोनी माळी, कविता ठाकूर, निकिता मराठे, दिव्या चव्हाण आदी महिला उपस्थित होत्या. THAM MAT MARATHI NEWSसाठी ऋषिकेश सोनवणे, धुळे.
संगीता रमेश माळी माझे नाव आहे. मी जुने धुळ्यातील रहिवासी आहे. कुंभारकुंट येथे त्रिवेणी महादेव मंदिर शिवालय हे आहे. इथून आम्ही प्रकाश टाकीपर्यंत प्रकाश कावड यात्रा काढली आणि त्रिवेणी महादेव शिवालयापर्यंत आणली. आणि आम्ही हे वेगवेगळे कार्यक्रम इथे महादेवाच्या मंदिराच्या निमित्ताने करत असतो आणि आम्हाला इथल्या रहिवाशांचे खूप खूप सहकार्य मिळत असतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.